आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे टर्म इन्शुरन्स. पण मला आज सांगायचं आहे, टर्म इन्शुरन्स प्रत्येकाने घ्यायचा नसतो. तुम्ही म्हणाल, हा काय नवीन सल्ला, प्रत्येकजण तर सांगतात टर्म इन्शुरन्स हा प्रत्येकाने घ्यायलाच हवा. पण थोडा विचार करा, मी सांगतोय त्या कारणांवरती जरा लक्ष द्या. जर तुम्ही या गोष्टीत बसत असाल तर तुम्हीच ठरवा तुम्हाला टर्म इन्शुरन्सची खरोखर गरज आहे की नाही. टर्म इन्शुरन्स एक चांगलाच प्रकार आहे, यात शंका नाही. पण खरंच या गोष्टी जर तुम्हाला पटल्या तरच याचा स्वीकार करा, नाही का? आजचा विषय आहे लाईफ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स खरं तर तुमच्यासाठी नसतो, तो तुमच्यावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून असणाऱ्या लोकांसाठी असतो. आज तुम्ही कमवत आहात, पण तुम्हीच उद्या नसाल, तुमच्या कुटुंबाला एक आर्थिक आधार मिळावा म्हणून लाईफ इन्शुरन्सची गरज असते. मग प्रश्न आहे, सगळ्या लोकांना अवलंबून असलेले लोक म्हणजेच डिपेंडंट असतात का? तर नाही. तुम्ही जर तरुण असाल, तुम्ही नुकतेच कामाला लागलेला असाल आणि तुमचा खर्च एकट्याचाच असेल, अशा वेळेस तुम्हाला टर्म इन्शुरन्सची गरज नाही. मग तुमच्या मनात शंका येईल, तुमच्या पश्चात तुमच्या पालकांचं काय? पण आतापर्यंत तर तुमच्या पालकांनीच तुम्हाला सांभाळलेलं आहे आणि कदाचित ते तुमच्यावर आता अवलंबून नसतील. आणि जर असं असेल तर तुम्हाला टर्म इन्शुरन्सची गरज नाही. काही जण म्हणतील तरुणपणी टर्म इन्शुरन्स खूप स्वस्त मिळतो आणि वयानुरूप तो महाग होत जातो, तर का नाही आपण तरुणपणीच तो इन्शुरन्स घ्यावा? पण माझा विचार आहे, ज्या काळात तुम्हाला खरंच त्या टर्म इन्शुरन्सची गरज नाही त्या काळी तुम्ही भरलेले पैसे हे वाया जात असतात. मी असं नाही म्हणत आहे की अगदी चाळीस पन्नास वयाचे झाल्यानंतर तुम्ही टर्म इन्शुरन्स विकत घ्या, पण अगदी विसाव्या वर्षी लग्नाच्या अगोदर तुम्हाला टर्म इन्शुरन्सची गरज नसेल, कारण तुम्ही अगदी सुरुवातीलाच टर्म इन्शुरन्स घ्याल तर तुम्हाला कव्हरेज हे फार कमी मिळेल. कारण टर्म इन्शुरन्सचं कव्हरेज हे तुमच्या उत्पन्नावरती आधारित असतं आणि टर्म इन्शुरन्समधला कव्हरेज हा पुढे जाऊन वाढवता येत नाही. त्यामुळे योग्य वेळी योग्य कव्हरेजचा टर्म इन्शुरन्स घेणं महत्त्वाचं आहे. तर पाहूया योग्य कव्हरेज किती असावे, टर्म इन्शुरन्सची रक्कम किती असावी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही घेतलेले कव्हरेज इतके असावे की तुमच्या पश्चात तुमच्या कुटुंबाच्या सर्व आर्थिक गरजा पूर्ण होतील. आणि हे कॅल्क्युलेट करताना तुम्ही पुढील गोष्टींचा विचार करावा लागेल, जसं की तुमच्यावर असलेले कर्ज, कदाचित तुम्ही होम लोन घेतलं असेल तर ते किती आहे, तुमच्या कुटुंबाच्या पुढील पंधरा वीस वर्षासाठी लागणारे खर्च, उदाहरणार्थ मुलांचे शिक्षण, लग्न इत्यादी. पण एक सामान्य नियम आहे, तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या दहा ते पंधरा पट हे तुमचं टर्म इन्शुरन्स कव्हरेज असायला हवं. अनेक कंपन्या तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या वीस ते पंचवीस पट तुम्हाला कव्हरेज देतात. त्याच्यावरील कव्हरेज जरी तुम्ही घेऊ इच्छित असाल तरी ते तुम्हाला कायदेशीर घेता येत नसतं. आता विचार करूया टर्म इन्शुरन्स नक्की कधी घ्यावं. साधारणतः तुमचं जेव्हा लग्न होतं तेव्हा तुमच्या अंगावरती मोठ्या जबाबदाऱ्या येत असतात, त्यामुळे लग्नानंतर टर्म इन्शुरन्स घेण्याचा तुम्ही विचार करावा. तुम्ही विचार कराल लग्नानंतर आता दोघांनी कव्हरेज घ्यावं का? तर माझं उत्तर आहे, तुम्ही दोघं जर कमवत असाल तर तुम्ही दोघांनी टर्म इन्शुरन्स घ्यायला हवा. पण जर त्यापैकी एकच जर कमवता व्यक्ती असेल तर फक्त त्या कमवत्या व्यक्तीचाच टर्म इन्शुरन्स असायला हवा. कारण आर्थिकदृष्ट्या कमवता व्यक्ती जर गेला तर त्याचा भार हा न कमावत्या व्यक्तीवरती येणार आहे. पण न कमावत्या व्यक्ती जर गेला तर त्याचा आर्थिक भार तर त्या कमवत्या व्यक्तीवरती येणार नाही. हे ऐकायला खूप भावनाहीन वाटेल, पण काही निर्णय हे व्यवहार्य विचारांनी घ्यावे लागतात. बरेच लोक आपल्या मुलांच्या नावावरती एल आय सी पॉलिसी काढतात, पण लक्षात ठेवा, इन्शुरन्स म्हणजे तुमची गुंतवणूक नाही आहे. मुलांच्या बचतीसाठी अनेक इतर पर्याय आहेत, पण इन्शुरन्स नाही, कारण मुलांवर तुम्ही आर्थिकदृष्ट्या अवलंबून नाहीत. आता आपण बोलूया इन्शुरन्स किती वर्षासाठी घ्यावा. मी माझ्या फायनान्शियल फ्रीडम या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला टर्म इन्शुरन्सची गरज तेव्हाच लागते जोपर्यंत तुम्ही फायनान्शियली फ्री नाही आहात, जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नसता. एकदा की तुम्ही पुरेसे पैसे मिळवलेत आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवलेत तर तुम्हाला इन्शुरन्सची गरज लागणार नाही. म्हणून तुम्ही तुमच्या रिटायरमेंटच्या वयानुसार तुमचा टर्म इन्शुरन्सचा कालावधी हा निवडावा. तुम्ही जर लवकर रिटायरमेंट घ्यायच्या विचारात असाल तर तुमचा टर्म इन्शुरन्स हा सुद्धा लवकर संपावा व कदाचित तुम्ही अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत जर काम करण्याचा विचार करत असाल तर तुमचा टर्म इन्शुरन्स हा अठ्ठावन्नपर्यंत असायची गरज लागेल. यात तुम्ही शेवटचे काही वर्षेसुद्धा गाळू शकता. तर एकंदरीत मला सुचवायचं आहे, टर्म इन्शुरन्स कमीत कमी वर्षाचा घेतला तर तो फायदेशीर पडेल, पण यासाठी तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होत आहात ना याची काळजी घ्यावी लागेल. मी आजच्या व्हिडिओमध्ये दोन शब्द वापरतोय, लाईफ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स. हे दोन्ही गोष्टी संलग्न आहेत. अनेक कंपन्या लाईफ इन्शुरन्स बरोबर अनेक गोष्टी एकत्र करून तुम्हाला ते विकत आहे, पण निव्वळ फक्त लाईफ इन्शुरन्स म्हणजे हा टर्म इन्शुरन्स असतो. अनेकदा टर्म इन्शुरन्ससोबत अनेक रायडर लावून त्यांना गुंतागुंतीचं केले जाते, पण तुम्ही अगदी साधा प्लेन व्हॅनिला आईस्क्रीम सारखा टर्म इन्शुरन्स हा विकत घ्यायला हवा. Return of premium, accidental add on अशासारख्या अनेक गोष्टींची त्यासोबत जोड करायची गरज नाही. असा साधा टर्म इन्शुरन्स इतर कंपन्यांच्या टर्म इन्शुरन्सच्या प्राईसशी कम्पेअर करायला सोपा पडतो. प्लेन टर्म इन्शुरन्स घेतल्यामुळे कोणत्याही कंपनींच्या वेगवेगळ्या अटी नसतात, त्या सगळ्यांकडे सारख्याच असतात. त्यामुळे एखाद्या नामांकित कंपनीचा तुम्हाला स्वस्तात टर्म इन्शुरन्स मिळत असेल तर तुम्ही तो बिनधास्त घेऊ शकता, कोणत्याही छुप्या अटी समजल्याशिवाय. इन्शुरन्सच्या किमतीबरोबर एक अजून गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे क्लेम सेटलमेंट रेशो. गव्हर्नमेंटची इन्शुरन्स रेग्युलेटरी ही प्रत्येक कंपनीकडून दरवर्षी त्यांचा क्लेम सेटलमेंट रेशो हा मागत असते. क्लेम सेटलमेंट रेशो म्हणजे शंभर क्लेम तुमच्याकडे आले तर त्यामधले किती क्लेम तुम्ही अप्रूव्ह करता. टर्म इन्शुरन्सच्या केसमध्ये तुम्ही साधारणतः पाहाल तर सर्वच काही कंपन्यांचा तो नव्याण्णव टक्क्यांपर्यंत असतो. इन्शुरन्समध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे नॉमिनीच्या डिटेल्स. नॉमिनी म्हणजे तुमच्या पश्चात या क्लेमचे पैसे कोणाला मिळावे. तुम्ही नॉमिनी एकापेक्षा अधिक सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे या नॉमिनींचे डिटेल तुमच्या पॉलिसीमध्ये अचूक असणे गरजेचे आहे. नॉमिनी एकापेक्षा जास्त असल्यास प्रत्येकाचा वाटा हा तुम्ही स्पष्टपणे नमूद केला पाहिजे. तुमच्या पॉलिसीबद्दल आता स्पष्टपणे सगळं माहिती पाहिजे. आणि मी एक सल्ला देईन, तुमची पॉलिसीची माहिती ही तुमच्या कुटुंबाव्यतिरिक्त तुमच्या जवळच्या एका मित्राकडे सुद्धा ठेवली पाहिजे, कारण दुर्दैवाने तुमच्या कुटुंबावर जेव्हा संकट येईल तर ते दुःखात असताना तुमचा मित्र हा क्लेम सेटलमेंटसाठी तुमची मदत करू शकतो. तुमच्या मनात प्रश्न आला असेल, हा क्लेम कधी मिळू शकतो व कधी नाही मिळू शकत. नैसर्गिक कारणांमुळे झालेला मृत्यू असेल, अपघातामुळे झालेला मृत्यू असेल, आत्महत्येच्या कारणास्तव सुद्धा आपल्याला क्लेम मिळू शकतो. कोणत्याही आजारामुळे जर मृत्यू झालेला असेल किंवा युद्ध आणि दहशतवादी हल्ला अशा अनेक गोष्टींमध्ये मृत्यू झाला असेल तर साधारणतः मी सांगेन जवळपास प्रत्येक कारणासाठी तुम्हाला यातून क्लेम मिळू शकतो. पण जरा पाहूया असे कोणते कारण आहेत जेव्हा आपल्याला क्लेम नाकारू शकतात. जसं की आपण चुकीची माहिती किंवा अपूर्ण माहिती जर टर्म इन्शुरन्सवाल्यांना दिली असेल, बेकायदेशीर कृत्य करताना आपला जर काही मृत्यू झाला असेल, पण गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तीन वर्षानंतर तुम्हाला कोणत्याही कारणासाठी टर्म इन्शुरन्सचा क्लेम हा मिळायलाच हवा. त्यात क्लेम रिजेक्ट करण्याची कारणे खूपच नगण्य होऊन जातात. लक्षात ठेवा, तुमच्या गरजेनुसार पाच सात वर्षांनी तुम्ही तुमचे इन्शुरन्सचे कव्हरेज हे रिव्ह्यू केले पाहिजे. म्हणजेच जर लग्न झाले, मुलं झाली, तुम्ही मोठे घर घेतले, त्यावेळेस तुमची जबाबदारीही वाढत जाते. अशा वेळेस तुम्हाला आधी घेतलेले टर्म इन्शुरन्सचे कव्हरेज अपुरे पडू शकते. त्याच टर्म इन्शुरन्समध्ये वाढ करता येत नसली तरीही तुम्ही अधिकचे इन्शुरन्स त्यावेळेच्या तुमच्या कमाईनुसार तुम्ही विकत घेऊ शकता. टर्म इन्शुरन्सवरती बोलायला बरेच काही आहे, पण आपल्याला वेळेचं थोडं बंधन आहे. तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याची उत्तरं शोधून तुम्हाला नक्की देईन. तर मी रोहित कापडी BuyRight Marathi या चॅनलमध्ये इन्शुरन्स आणि गुंतवणुकीबद्दल आपल्यासोबत विचार शेअर करायला येत राहीन. आपणास व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.